रे आई बापाला झिजवली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली कृपेची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही बरे असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, <clears throat> आई वडिलांची माया का गेली वाया विषय आहे. आई वडिलांची माया का गेली वाया, असं काय आई वडिलांनी पाप केलं की हे त्यांच्या नशिबी दुःख भोगायला आलं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आजकालच्या मुली आई वडिलांच्या मर्जीच्या विरोधात लग्न करतात. कारण का तर त्यांना आईवडिलांनी केलेले हे उपकार त्यांच्या कधी डोक्यातच बसत नाहीत. का का आता कालचा पोरगा त्यांना आईवडिलापेक्षा जास्त महत्त्वाचा वाटतो. आईवडिलांनी लहानपणापासून त्यांची मनोभावे सेवा केली. जन्माला घातल्यापासून त्यांना आईनं लहानाचं मोठं संगोपन करून मोठं केलं, पण त्या संगोपनाची त्यांना जाण नसते. आणि कालचा मुलगा कोणी XYZ त्याचा हात धरून त्या मुली पळून जातात. मग त्या आईवडिलांच्या जीवावर कसला आघात होत असेल या गोष्टीचा विचार करत नाहीत. त्यांनी लहानाचं मोठं तुम्हाला करून शिकवून, शाळा शिकवून तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं असतं, म्हणजे त्यांचा काय तुमच्यावर हक्कच नसतो का? हे जे मित्रांनो तुम्ही आत्ता जे गाणं ऐकलं सा, हे वास्तविकता बघायला गेलं तर हे सत्य परिस्थितीतलं गाणं आहे. याच्यातली जे एक एक शब्द सत्य आहे. आईबापानी आपली काया झिजवली तुमच्यासाठी आणि तुमच्या शिरावर छाया धरली. त्यांनी आपली काया झिजवून तुमच्या शिरावर छाया धरली. कशासाठी? की असं करण्यासाठी, कोणाचा हात धरून पळून जाण्यासाठी? हे लक्षात घ्या माझ्या तायानो, दिद्यानो, माझ्या हे लक्षात घ्या. मलाही मुलगी मी आहे, मीही एका मुलीचा बाप आहे. माझी दोन मुलं आहेत, दोन्ही माझी मुलं शाळा शिकतात. त्याच्या अगोदरची एक माझी मुलगी होती ती आणि एक्सपायर झाल्यामुळे आता मला माझ्या भावाची मुलगी आहे. पण मित्र, माझ्या दिद्यानो, माझ्या मावश्यानो, आयानो, तायानो, आत्यानो, माझे धगधगतं काळीज एक सांगतोय, तुम्ही जे करता का नाही हे योग्य नाही बाळानो. तुम्ही असं पाऊल उचलू नका. हे सगळ्यात मोठं वंगाळ पाऊल आहे. याच्यामुळे आपल्या घरातले माणसं खूप दुखावले जातात. घरातल्या माणसाचं मन खूप दुखावलं जातं. ह्या मन दुखावल्यामुळं नातलगांच्यातनं आपल्याला आपल्या आईवडिलांना तोंड दाखवता येत नाही. लोकांच्या जायचं म्हणजे तोंड दाखवता येत नाही. मी तर आयानो, माझ्या आत्यानो, तायानो, अक्कानो, तुम्ही असं करू नका. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, हे जे करताय हे योग्य नाही, पण अयोग्य आहे. असलं काय पाऊल उचलताना 10 वेळा विचार करा. अजून तुमचं आयुष्य वाया गेलं नाही, अजून खूप जगायचं आहे तुम्हाला, खूप दिवस बघायचं आहेत, पण तुम्ही हे करता हे योग्य नाही. आपल्याकडं बरेच आहे काही पर्याय आहेत. जर आपल्याला लग्न करूच वाटतं, आपल्या आईवडिलांना सांगा. आईवडील आपले कोणताही आईवडील आपल्या मुलाबाळांसाठी वेगळा काही खराब जागा.